नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एक वेगळी पद्धत वापरून आपण कॉफी बनवलेली आहे. साधीसुधी कॉफी काही दररोजच आपण बनवतो, दररोजच पितो, पण अशा एका वेगळ्या पद्धतीची कधीतरी बनवून ट्राय करावंसं वाटतं, पण ते जमत नाही आपल्याला. तर एक साधी सोपी पद्धत घेऊन आलेली आहे मी आणि जे घरात आपल्या वस्तू अवेलेबल आहेत त्याच्यापासूनच मी इथं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकताय मस्त असे कॅफे स्टाईलसारखी कॉफी रेडी आहे म्हणू शकताय. बघू शकताय दाटसरपणासुद्धा खूप छान आलेला आहे कॉफीला. आपल्या बाहेर महागडी ऑर्डर करून कॉफी पिण्यापेक्षा घरातल्या घरात अशी बनवून कॉफी पिली तर अतिउत्तम किंवा खूपच भारी, मनसुद्धा प्रसन्न होतं आणि कितीही जर पिलो तर प्यावीशीच वाटते. तर बघू शकता इथं मी कॅडबरी घेतलेली आहे 10 रुपयाची, ते पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहे, म्हणजे मेल्ट करून घेतलेली आहे पगळवून. तर ती आपल्याला वरती सजवण्यासाठी लागणार आहे. आता इथं बघा दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि एक असं काट्याचा चमचा जरी असला तरी चालेल, असं फेसाळ करून घ्यायचं आहे सतत हलवून याला. तर बारीक करून घ्यायचा आहे गॅस आपल्याला अगोदरच आणि मग दूध वरती ठेवायचं आहे. आता इथं बघू शकताय मी कॉफी घेतलेली आहे. तर ब्रू कॉफी घ्या, कोणतीही कंपनीची घेतली तरी चालेल. तर आता इथं बघू शकताय मी चमच्याचा प्रमाण घेतलेला आहे, जो हातात माझ्या चमचा आहे त्याच्याने 2 चमचे मी कॉफी घेतलेली आहे. आता आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. कडवटपणा बाहेरच्या कॉफीला जास्त असतो, साखर कमी असते शक्यतो त्याच्यामध्ये. तर तसा कडवटपणा बाहेरच्या कॉफीसारखा येऊ नये, थोडासा गोड यावा म्हणून मी इथं एक 4 चमचे साखर घातलेली आहे आणि त्याच चमच्याने 2 चमचे इतकं मी गरम पाणी घालत आहे. फक्त 2 चमचे घालायचं आहे आपल्याला, जास्त घालायचं नाही. जेवढी कॉफी आहे तेवढंच मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे गरम. तर बघू शकता असा काट्याचा जर चमचा असेल त्याच्याने करू शकताय किंवा मिक्सर मिक्स करायचा आहे असं वालं, तर असं असेल तर अति उत्तमच आहे. तर बघू शकताय मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं करून घ्यायचं आहे, थोडंसं फास्ट करायचं आहे. तर 1 ते 1.5 मिनटामध्ये लगेच आपली कॉफी मेल्ट व्हायला लागते आणि दाटसरपणा यायला लागतो त्याचा. तर बघू शकताय मी व्हिडिओ इथं मध्ये कुठंच स्किप केला नाही. तर बघू शकताय कंटिन्यू मी तुम्हाला हे व्हिडिओ दाखवत आहे. बघू शकताय तुमच्या समोरच मी बनवत आहे. तर एकदम दाटसरपणा लवकरात लवकर व्हायला लागतो हा. तर अशाच पद्धतीने नक्की कधीतरी ट्राय करून बघा वेगळ्या पद्धतीची. कधी मूड असतो आपल्याला वेगळी अशी दाटसर फेसाळलेली कॉफी पिण्याचा, पण बनवायचं कसं किंवा बनती का नाही हे डाऊट असतात. तर तुमच्या समोरच मी इथं बनवून दाखवत आहे. 1 ते 1.5 मिनटामध्येच बघू शकताय असं प्रमाण आलेलं आहे. जवळपास आपल्याला ती 4 ते 5 मिनटं असंच फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय दाटसरपणा आत्ताच किती छान किती छान दाटसरपणा आलेला आहे आपल्या कॉफीला. तर अजून आपल्याला 4 ते 5 मिनटं याला जवळपास फेटून घ्यायचं आहे. आत्ता कुठं 1.5 मिनटं झालेले आहेत. मध्ये थोडासाही व्हिडिओ मी स्किप केलेला नाही, तुमच्या समोरच बनवत आहे. तर अशा पद्धतीची कधीतरी कॉफी बनवून प्या. 100% नाही तर 1000% कॅफे स्टाईल आपल्याला कॉफी घरातल्या घरात मिळून जाईल. तर बघू शकताय मस्त असा दाटसरपणा येत आहे आपल्या कॉफीला. इथं मी मिक्सरचा, ब्लेंडरचा वापर न करता जे घरातल्या वस्तू अवेलेबल आहेत त्याच्यापासूनच इथं छान असं दाटसर कॉफी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडक्यात काय तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकताय मस्त अशी कॉफी आता दाटसर झालेली आहे, अप्रतिम दिसत आहे. बघू शकताय तुम्ही. आता वरती मिक्सरनं उचललं तरी घट्टसर अशी आलेली आहे. खाली तुम्हाला दिसतच असेल किती दाटसरपणा आलेला आहे या कॉफीला, अप्रतिम दिसत आहे. तर आता याला बाजूला ठेवून देऊया आणि आता जो ग्लास आहे त्याच्यामध्ये मी हे कॉफी बनवून घेणार आहे किंवा बनवणार आहे. तुमच्याकडे कॉफीचे कप वगैरे अवेलेबल असतील तर ते त्याच्यामध्ये बनवलात तरी चालेल. 2 जणांना कॉफी ही भरपूर होते. तर मी इथं एकच कपामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. सध्याला माझ्याकडे कॉफीचे कप अवेलेबल नाहीत, तर अशा ज्यूसच्या ग्लासमध्ये मी दाखवत आहे तुम्हाला. तर गरम करून घेतलेलं आपलं जे दूध आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं वरनं टाकायचं आहे म्हणजे फेस येतो, थोडक्यात काय कॉफीला फेस येतो. तर बघू शकता असं धार लावायची आहे म्हणजे शक्यतो थोडंसं फेस येईल कॉफीला. तर आता इथं बघू शकताय मस्त असं दूध ओतून घेतलं की जे कॉफी आपण फेटून घेतलेली आहे ते याच्यामध्ये टाकायचे आहे. चमच्याने टाकत आहे तरीसुद्धा बघू शकताय किती दाटसरपणा आलेला आहे. फक्त हाताची कमाल आहे. 4 ते 5 मिनटं फेटून घेतलं की अशी दाटसरपणा येतो या कॉफीला, मस्तच दाटसरपणा येतो. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये सांगा तुमची कॉफी कशी झाली होती आणि माझीसुद्धा कशी झालेली आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता 10 रुपयाची डेअरी मिल्क घेतलेली आहे मी, ते पाण्यामध्ये गरम वितळवून घेतलेली आहे. पूर्णपणे डेअरी मिल्क वितळलेली आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तरच टाका किंवा घरामध्ये अवेलेबल असेल तरच टाका, नाहीतर असंच जरी पिला तर हे कॉफी तर खूपच भारी लागते. आणि आता इथं मी फक्त सजावटीसाठी म्हणून मी डेअरी मिल्क वापरत आहे. बघू शकताय मस्त असं गोल गोल करून घ्यायचं आहे याच्यावर, अप्रतिम दिसते. थोडीशी चव छान येते म्हणून मी इथं डेअरी मिल्कचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे चॉकलेट सिरप असेल तर त्याच्याने सुद्धा आणखीन छान येतं हे. तर डेअरी मिल्क थोडीशीच पगळलेली होती, म्हणजे वितळवलेली होती. बघू शकताय मस्त असं मी त्याच्यावर गोल गोल काढून घेत आहे. आणि आता गोल गोल झाली की टूथपिक किंवा आपली काडी वगैरे असते कसे अशी, तर माझ्याकडे ती काडीच आहे, टूथपिक तर नाही आहे. टूथपिक जर असेल तर टूथपिकनं सुद्धा तुम्ही असं आतल्या बाजूनं ओढून घेऊ शकता हे. तर बघू शकता प्रत्येक वेळेस जरा काडी पुसून घ्यायची आणि मग याला आतल्या बाजूनं ओढून घ्यायचं आहे. आणि जे बाहेरचे टोक आहेत ते थोडंसं बाहेरच्या बाजूनं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा पानाचा आकार दिसेल म्हणून. तर बघू शकता हा पूर्णपणे ऑप्शनल आहे स्टेप, तुम्हाला करायचा असेल तर करू शकता, नाही तर स्किप केला तरी चालेल. बघू शकताय मस्त अशी फेसाळलेली किंवा दाटसर कॉफी आता कॅफे स्टाईल असलेली रेडी आहे म्हणू शकताय. अप्रतिम दिसत आहे, चवीला सुद्धा भन्नाट लागू शकते. बघा मंडळी, नक्की ट्राय करा.
बाहेरच्या
कॅफेमध्ये जाऊन महागडी कॉफी पिण्यापेक्षा घरातल्या घरात अशी नक्की बनवून ट्राय करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.